सर नमस्कार. मंचरच्या पत्रकार स्नेहा बारवे यांना शिवीगाळ केली, मारहाण केली, या संदर्भामध्ये मंचर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. सर, नेमकं प्रकरण काय आहे?
बरोबर. स्नेहा बारवे या ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी ते त्यांच्या ऑफिसमध्ये जात असताना ते व्हिडिओ काढत आहेत या संशयावरनं जे रामदास जाधव आणि इतर 3 लोक यांनी त्या संशयावरनं व्हिडिओ काढत आहे या संशयावरनं त्यांना धक्काबुक्की आणि अश्लील शिवीगाळ केलेली आहे. त्या अनुषंगानं मंचर पोलीस स्टेशनला चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यात BNS section 296 आणि इतर सेक्शननुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींना आपण त्या संबंधानं नोटीसही दिलेली आहे आणि पुढील तपास आपण करीत आहोत.
कुठले कलम लावले आहेत?
त्यात BNSSचे आपण सेक्शन 296, 351, 351(3) आणि 3(5) असे सामायिक इरादा या अनुषंगानं आपण सेक्शन लावलेले आहे.
तपास कोण करतो?
तपास हा तिथले जे बीट जमादार आहेत ASI Davkhar हे करीत आहेत.